हाय मैत्रिणीनो, ह्या बाबळीचं वैशिष्ट्य म्हणजे मी सांगते. ही बाबळ आहे इडी बाबळ. ह्या बाबळीला इडी बाबळ असं म्हणतात. म्हणजे सगळ्यालाच माहिती आहे, सगळ्या ठिकाणीच असते आणि शहरात सगळ्या ठिकाणी असते, खेडेगावातनी बी असतात. पण ही गाव असं आहे की ह्या गावात एकही इडी बाबळ दिसणार नाही. पण काय झालं, या येड्या बाबळीची गंमत कशी आहे माहिती आहे का? म्हणजे आमची आई, आमची म्हणजे माझी आई, म्हणजे ही माझं माहेर आहे, थोडक्यात सांगते. माझी आई बहिणीकडं गेली होती आणि बहिणीच्या गावात म्हणजे शिरगाव, आणि शिरगावात येडी बाबळे भरपूर. मग आमची आई म्हणाली तिला, कारण माझ्या देखताची गोष्ट आहे, मला पण घेऊन गेलेली. तर आई म्हणाली, अगं तुझ्या गावात एवढ्या एवढे बाबळे झाड आहे ती आणि आमच्या इकडं साधे बाबळे आहे ती, जळणाची लयच अडचण होती. मग असं कर, मला थोड्या बिया दे. मग मी ती बिया घेऊन जाते. मग आमच्या आईनं काय केलं, बिया घेऊन आली आणि ह्याच ठिकाणी बघा बिया पुरल्या आणि त्या बियातून एकच बाबळ तयार झाली आणि एवढी तयार झाली मोठी, हिला अजून तोडली नाही, सवाळणी नाही, काय सुद्धा नाही. तर ह्या अशी बाबळ आहे, अशी आहे बाबळ. एकच बाबळ, तुम्हाला कुठंही बाबळ दुसरी दिसणार नाही. साधी इथं सुद्धा आसपास कुठं दिसणार नाही बघा. साधी इकडं लिंब साई आणि साधी बाबळ असं म्हणतात, काट्याची बाबळ. पण इथं एवढ्या शेंगा पडल्या त्या, हो का, एवढ्या एवढ्या शेंगा पडल्या त्या. पण ह्या शेंगाचं एकही बी उगवलं नाही किंवा दुसरी बाबळ इडी आली नाही शेजारी बुडक्यात ही ती तशी काय सुद्धा नाही. आणि एकच बाबळ आलेली आहे. मग आता ह्या बाबळीच्या सावली करता बघा ठेवली बाबळ, कारण ह्या दोन गायासनी सावली भरपूर होती आहे ह्या बाबळीची. आणि हे खेडेगाव आहे, खेडेगाव आहे. आणि खेडेगावातील बघा कशी घराजवळ शेतीजवळ मस्तपैकी कोंबड्या आणि काय पण म्हणजे थोडंसं आता ह्या रानात सगळ्या कोंबड्याच तुम्हाला दिसतील बघा.
हो का, इथं पुढं समोर सगळ्या कोंबड्याच आहेत, दाखवते तुम्हाला. आता ही बोकड आहे. आता शेळ्या भरपूर आहेत ह्या गावात. ह्या गावात शेळ्या भरपूर आहे. ही एकच बोकडा असा आहे की शेळ्यात बी जात नाही आणि कुठंच जात नाही. ही एवढ्या चौभोवत चरून येतं आणि इथं बसतं आणि संध्याकाळी बांधायच्या त्या त्या ठिकाणी जाऊन बसतं ते. तर बघा, तुम्हाला दाखवते आता. बघा, इथं कोंबड्या इथं सगळ्या. बाग आहे, सीताफळीची बाग आहे आणि त्यात बघा या वावरात सगळ्या कोंबड्या, म्हणजे कोंबड्या, शेळ्या, मेंढ्या, खोंड. बघा, इकडं खोंड आहे आणि सगळं जिकडं बघील तिकडं हिरवगार असं आहे. बघा, इथं समोर डाळिंब आहे. डाळिंब आले सुद्धा खायला. सगळं गुंपलंय. इथं पुढं समोर म्हणजे माझ्या चुलत भावांचीच घर आहे ती, लांबची काय नाही ती. ही माझं माहेर आहे. आणि हे बघा, ही समोर घर आहे. इथं घास गवत आहे. पुढं डाळिंब आहे, इकडं डाळिंब आहे, इकडं डाळिंब आहे. त्या डाळिंबात कांदा केला या. ही डाळिंब आहे बघा. चौभोवत म्हणजे इकडं घर आहे ती. अहो, वरती सुद्धा घर आहे ते तुम्हाला दिसतील. अशी लांब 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 थोडे लांब लांब अशी घर आहे ती. आणि ह्या का कोंबड्या आल्या दाखवते. आणि देशी गया, साधे गया इकडं भरपूर. इथं दोन गाया आहेत त्या. खोंड आहे. आता कोंबडी आली बघा पिल्लांची. तर तुम्हाला पिल्लं म्हणजे तयार. हे बघा, हे बघा, हे बघा, इकडं आहे. ह्या कोंबड्या पिल्लांचं इतकं रक्षण करतात ना, बापरे, आईसारखंच. आता मी आली नाही तर तेव्हा ती ओरडायला लागली. हे बघा, एकही पिल्लं ती घेऊन येणार नाही गाडीला कावळ्याला. एक खाऊन खाऊन येऊन बसले बरं का इथं. आता इथं इथं सुद्धा कोंबड्या आहेत. अंडी घालाय बसली. तिला झोपाळा तयार केलाय हा बघा.
तेव्हा इथं झोपाळा, अंडी घालायला झोपाळा आहे. चला आपण जाऊनच बघू ह्याच्यात, जाऊनच बघायचं मला ह्यात काय नक्की प्रॉब्लेम. ही कोंबड्याची जाळी आहे. हाय मैत्रिणीनो, ही कोंबड्या जाळ्या बघून घ्या. तुम्हाला जरी बनवायचं असेल, कधी बनवणार असाल तर हे जी खरंच तुम्हाला माहिती भारी आहे. बघा इथं हो, कोंबड्याला बसायला पाळणा पाळण्याकत तयार केलंय. हो का बघायचंय, हो का इथं कोंबड्या अंड्याला बसली, तुम्हाला दाखवते. आता ही टोच्या दिल मला. आव! गेली उठून. अहो, ही अंडी घालायला बनवलेलं आहे. दोन कोंबड्या उठून गेल्या.